जय जय रामकृष्ण हरी माऊली. आज श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील ekadashi म्हणजेच aja ekadashi या नावाने ती ओळखली जाते आणि त्यानिमित्ताने आपण दर्शनाकरता आलेलो आहे श्री क्षेत्र देहूगाव म्हणजेच संत tukaram महाराजांची जन्मभूमी आणि कर्मभूमी. आणि जी ही मोठी कमान दिसते आपल्याला ती ज्ञानकर्म भक्तियोग तत्वज्ञ श्री संत tukaram maharaj महाप्रवेशद्वारे. आणि आत्ता या छत्रपती शिवाजी महाराज चौकात आपण उभे आहेत आणि हा रोड देहूगावात जाणारा रोड आहे. तर आपण आता मंदिराकडे जातोय. जगद्गुरु संत tukaram maharaj मुख्य मंदिराकडे जाताना हे चौदा टाळकरी प्रवेशद्वार लागतं. tukaram महाराजांचा एक अभंग आठवतो. आम्हा घरी धन शब्दांची सरत्ने, शब्दांची शस्त्रे यज्ञ करू, शब्दाची आमच्या जीवाचे जीवन शब्दे वाटू धन जन लोका. या उक्तीप्रमाणे sant tukaram maharaj कीर्तन करीत असत आणि कीर्तन करीत असताना जे चाल म्हणणार आहेत, अभंगाची चाल वगैरे ध्रुवपद म्हणणार आहेत, ते हे चौदा टाळकरी आहेत महाराजांचे आसपासचे. आणि यामध्ये आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा आहेत. आणि या चौदा टाळकऱ्यांची माहिती आणि त्यांचे फोटो, गाव, मूर्ती स्वरूपात इथं ह्या चौदा टाळकरी प्रवेशद्वारावर आपल्याला पाहायला मिळते. त्या चौदा टाळकरी प्रवेशद्वाराच्या बाजूलाच ही indrayani नदी आहे. हा भरपूर मोठा प्रवाह आहे इथून वाहणारा. आणि इथूनच हे जगद्गुरु संत tukaram महाराजांचं जे मोठा नाम फलक दिसतोय ते tukaram महाराजांचं mukhya mandir आहे. आणि याच पुलावरून इकडं हे समोर जे मंदिर दिसतंय ते महाराजांचं वैकुंठ गमन झालेलं मंदिर आहे. आणि पलीकडं ते पांढरं मंदिर दिसतंय ते भव्य असं gatha मंदिर आहे. जगद्गुरु tukaram महाराजांची gatha इथं संगमरवरी दगडावरती कोरण्यात आलेली आहे. आणि आता आपण दर्शनाला जाणार आहे. तर आज आपण फक्त मुख्य मंदिराचा व्हिडिओ बनवणार आहे. त्यानंतर ना हे वैकुंठ गमन असेल, gatha मंदिर असेल, परत भंडारा डोंगर, महाराजांचे सानिध्यातले जेवढे जेवढे स्थान आहेत त्यांचे आपण डिटेलमध्ये सेपरेट व्हिडिओमध्ये बघणार आहेत. आज फक्त मुख्य मंदिराचा व्हिडिओ. मुख्य प्रवेशद्वारातून आत आल्यानंतर ना हे नवशा गणपती मंदिर आपल्याला पाहायला मिळतं आणि हे देहूचं मुख्य गणपती म्हणून ओळखला जातो मानाचा.
आणि जगद्गुरु संत tukaram महाराजांच्या वेशातील पूजाही आपण पाहू शकतो आजच्या एकादशी निमित्त. जगद्गुरु संत tukaram महाराजांच्या मुख्य मंदिरापाशी आपण पोहोचलेलो आहोत आणि महाराजांची वैकुंठ गमन करतानाची हा भव्य मूर्ती आपण इथं दृष्टीस पडते. त्यानंतर ना आतील दर्शनाची इथं स्क्रीन लावण्यात येते बाहेर भाविकांच्या दर्शनाकरता. महाद्वारातून आत जाताना हा मंदिर परिसर आपल्याला दृष्टीस पडतो आणि सर्वप्रथम गणपती बाप्पाचं दर्शन आपण घेऊ. रिद्धी सिद्धी आणि गणपती. जगद्गुरु संत tukaram महाराजांच्या मुख्य मंदिरात देहूच्या वार्षिक उत्सव जे जे संपन्न होतात त्याची माहिती इथं दिलेली आहे. वसंत पंचमीला महाराजांचा जन्मोत्सव होतो माघ शुद्ध पंचमीला आणि तो त्यानिमित्ताने सप्त्याचं आयोजन केलं जातं माघ शुद्ध पंचमी ते माघ शुद्ध त्रयोदशीपर्यंत. त्यानंतर दुसरं संत tukaram महाराज बीज. संत tukaram महाराजांचा सदैव वैकुंठ गमन सोहळा फाल्गुन वद्य द्वितीयेला साजरा केला जातो आणि त्यानिमित्ताने पण सप्ताह असतो फाल्गुन शुद्ध दशमी ते फाल्गुन शुद्ध वद्य अष्टमीपर्यंत. तसेच रामनवमी, रामनवमी चैत्र शुद्ध नवमीला त्यानिमित्ताने कीर्तन आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात येतं. हनुमान जयंतीला तसंच असतं, चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जन्माचं कीर्तन, त्यानंतर सुटावडा वगैरे हा महाप्रसाद असतो. त्यानंतर पालखी प्रस्थान सोहळा हा महत्वाचा सगळ्यात मोठा सोहळा आहे या मंदिरातला. ज्येष्ठ शुद्ध सप्तमीला महाराजांचा पालखी सोहळा पंढरपूरकडे प्रस्थान करत असतो आणि तब्बल एकवीस ते बावीस दिवसानंतर ना हा सोहळा पंढरपूरमध्ये पोहोचत असतो आणि त्यानिमित्ताने ज्येष्ठ शुद्ध पौर्णिमे ते ज्येष्ठ वद्य सप्तमीपर्यंत इथं सप्ताह असतो. त्यानंतर ना तपोनिधी नारायण महाराजांची पुण्यतिथी. नारायण महाराज म्हणजेच जगद्गुरु संत tukaram महाराजांचे पुत्र आणि त्यांनी पालखी सोहळा चालू केला होता tukaram महाराजांचा त्या काळात. त्यामुळेच त्यांना पालखी सोहळ्याचे जनक अशी उपाधी मिळालेली आहे आणि त्यांचा पुण्यतिथी सोहळा श्रावण वद्य चतुर्थी या दिवशी साजरा केला जातो. त्यानिमित्ताने सुद्धा सप्त्याचं आयोजन केलं जातं. आषाढ वद्य त्रयोदशी ते श्रावण शुद्ध चतुर्थीपर्यंत हा सप्ताह चालतो. गोकुळाष्टमी, भगवान श्रीकृष्ण यांचा जन्मोत्सव असतो श्रावण वद्य अष्टमीला, जन्माचे कीर्तन होते आणि या निमित्ताने सुद्धा सप्ताह असतो श्रावण वद्य प्रतिपदा ते श्रावण वद्य नवमीपर्यंत. आणि प्रतिमा वद्य एकादशी शुद्ध एकादशी म्हणजेच पंधरवाडी एकादशीला दर पंधरा दिवसाच्या एकादशीला इथं कीर्तन सेवा असते एकादशी निमित्त संध्याकाळी सात ते नऊ या वेळेत. hanuman mandir येथे वाटेत आपल्याला दिसून येतं आणि इथे हनुमान जन्मोत्सव साजरा केला जातो. इथे हनुमंतांचे नमस्कार करतानाची मूर्ती आहे, दर्शन घेतानाची मूर्ती आहे. त्याचं सगळ्यात मोठं कारण असं की त्याच्याच पुढे श्रीरामांचं मंदिर आहे, राम लक्ष्मण आणि सीतेचं मंदिर आहे. पण तिकडे जाताना आधी दर्शनाकडे जातोय आपण मुख्य मंदिराच्या. हा भव्य असा दीपस्तंभ आहे. ही जगद्गुरु संत तुकाराम महाराजांची चांदीची पालखी आहे. हीच पालखी आषाढ एकादशीला याच पालखीतून महाराजांच्या पादुका या पंढरपुरापर्यंत नेण्यात येतात. हा महाराजांचा कीर्तन मंडप आहे. इथं कीर्तन आणि भजन हे कार्यक्रम होत असतात. त्यानंतर ना विठ्ठल रुक्मिणी स्वयंभू मूर्ती इथं जी प्रकट झालेली आहे आणि त्या मूर्तीकडे आपण जाणार होतो, ती महाराजांच्या काळापासून आहे. विठ्ठल रुक्मिणी मुख्य मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर ना त्या मंदिराचा कळस आहे आणि इथून लगेच आपण श्रीरामांच्या मंदिरात जातोय. धनुर्धारी श्रीराम, लक्ष्मण आणि सीतामाई.
पांडुरंगा राम आणि लक्ष्मण.
अत्यंत सुंदर अशा या मूर्ती आहेत. बाहेर पडल्यानंतर ना ठिकठिकाणी असे अभंग आहेत महाराजांच्या गाथेतले, जे आजही लोकांना भावतात.
आणि या ठिकाणी मंदिरात कोणकोणते छोटे छोटे मंदिर आहे ह्यांचं फलक लावण्यात आलेला आहे. आणि काही ठिकाणी हे चित्र स्वरूपात महाराजांचे अभंग आहे. याचा पूर्ण सेपरेट व्हिडिओ आपण करणार आहे. हे प्रभू रामचंद्रांच्या मंदिराचा कळस आहे आणि ज्या कीर्तन मंडपाचा आपण उल्लेख केला तिथे महाराज स्वतः कीर्तन करीत असत. प्रदक्षिणा करत असताना एक हरीश्वराचं मंदिर लागतं. भगवान शंकराची इथं पिंड आपण पाहू शकतो. इथं दर एकादशीला महाप्रसादाचं आयोजन केलं जातं आणि नंतर ना थोड्या वेळाने एक दहाच्या सुमारास इथं त्याचं वाटप केलं जातं. हरेश्वर मंदिरातून बाहेर पडल्यानंतर ना हा पान दरवाजा दृष्टीस पडतो. या दरवाजाचं नावच पान दरवाजा आहे आणि इथून indrayani मातेचं आपल्याला दर्शन घडतं. ह्या दरवाजाची अजून एक खासियत सांगायची झाली तर इथून भंडारा डोंगर, इकडचा भामचंद्र डोंगर आणि पलीकडचा घोराडेश्वर डोंगर. आता धुक्यामुळे हे डोंगर दिसत नाहीत. जिथं महाराज साधना करण्यासाठी जायचे, अभंगाची रचना करण्यासाठी जायचे, त्या तीनही डोंगरांचं दर्शन ह्या दरवाजातून आपल्याला होतं. घाटातून वरती आल्यानंतर ना इथं वारकरी शिक्षण संस्था आळंदीला जशी जशी इथं पण आहे. इथं हजारो मुलं हे शिक्षण घेतात संप्रदायाचं. आणखीन एक गोष्ट सांगू इच्छितो की आपल्या हिंदू संस्कृतीत पर्वकाळाला अधिक महत्त्व आहे. तर आपले व्हिडिओ हे पर्वकाळाच्या दिवशी शूट केले जातात जास्तीत जास्त, त्यामुळे आठ दिवस शूट केलेला व्हिडिओ हा प्रसारित केला जात नाही. ज्या दिवशी एकादश असेल त्या दिवशी व्हिडिओ शूट केला जातो. ज्या दिवशी इतर सण असतील किंवा इतर काही महत्त्वाचे दिवस असतील त्याच दिवशी शूटिंग केलं जातं. त्यामुळे हे लाईव्ह लोकेशन असेल आणि लाईव्ह बोलणं असेल, त्यामुळे याची नोंद घ्यावी. इथून पुढे गेल्यानंतर ना एक उजव्या हाताला मंदिर लागतं, ते जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचं शेळा मंदिर.
हे शिळा मंदिर आत्ता नव्याने बांधण्यात आलेलं आहे आणि tukaram महाराजांची ज्यावेळेस काही समाजकंटकांनी gatha पा-, indrayaniच्या पाण्यात बुडवली होती, त्यानंतरनं tukaram महाराजांनी अन्न पाण्याचा तात करून ते तब्बल कित्येक दिवस indrayaniच्या तीरावरती एका शिळेवर बसून राहिले आणि नंतरनं भगवान पांडुरंगाच्या कृपेने indrayani मातेने त्या सगळ्या अभंगांचं रक्षण केलं. त्या पाण्यात इतके दिवस बुडून होत्या तरी त्या जशा आहेत तशा बाहेर निघाल्या. या दरम्यान महाराज ज्या शिळेवरती बसले होते ती शिळा ह्या मंदिरात आणून त्याची पूजा केलेली आहे आणि महाराजांची मूर्ती इथं आपण पाहू शकतो. हेच ते शिळा मंदिर. tukaram महाराजांच्या पत्नी जिजाई आईसाहेब. शिळा मंदिराच्या शेजारीच पुरातन असं बहिणाबाईंचं मंदिर आहे. tukaram महाराजांच्या शिष्य होत्या या. ज्यांनी तू माझा सांगात ही मालिका पाहिली असेल त्यांच्या लगेच लक्षात येईल. त्यानंतर ना ज्या ज्या अभंग पाण्यातून वर आले होते, जी gatha पाण्यातून वर आली होती, तिथं हस्तलिखित महाराजांच्या हस्ताक्षरातील त्यांच्या शिष्यांच्या हस्ताक्षरातील ही gatha ठेवण्यात आलेली आहे. आणि हे अभंग जे की तेव्हापासून जपण्यात आलेले आहेत, त्याचं संवर्धन करण्यात आलेलं आहे आणि त्याचं इथं दर्शनाकरता ठेवण्यात आलेले आहे. इथं अभंग पाहू शकतो आपण. जळी दगडासहित वयात तारियला जैसा लाया. जळी म्हणजे पाण्यात दगड बांधून ज्या वया बुडवण्यात आलेल्या होत्या अभंगाच्या, त्या जसं जसं एक प्रकारे पाण्यावरती लाया तरंगतात तसे ते अभंग तारले गेले. इतका मोठा चमत्कार आहे हा. इथून संपूर्ण मंदिर दर्शन होतं आपल्याला. इथं तुळस वृंदावन आहे. इथं गरुडाचं मंदिर आहे, भगवान विष्णूंचं, पांडुरंगाचं वाहन. तसेच हा भजनी मंडप मागाशी आपण बघितलंय, ह्या या बाजूने बघतोय आता. इथं रोज का काकडा आरती, काकडा याच ठिकाणी होतो. gatha विक्री केंद्र आहे. इथे एकशे तीस रुपयात महाराजांची gatha मिळेल. आणि संस्थान कमिटीचं कार्यालय आणि इथं रोजच्या नैमित्तिक पूजा उपचार या याची माहिती देण्यात आलेली आहे. पहाटे चार ते पाच काकडा आरती भजन होत असतं. त्यानंतर पाच ते साडेसहा श्रींची आरती महापूजेसहित महापूजा आणि आरती. त्यानंतर दुपारी बारा वाजता नैवेद्य दाखवला जातो. संध्याकाळी सहा ते सात रोज हरिपाठ. त्यानंतर सात वाजता मंदिरातील देवतांची आरती सगळ्या आणि रात्री दहा वाजता शेवटची शेज आरती होती आणि त्यानंतर मंदिर हे बंद करण्यात येतं. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या मुख्य देहूतील मुख्य मंदिराचं दर्शन संपन्न झालेलं आहे. आणि उत्तर प्रवेशद्वार इकडनं सुद्धा गर्दी झाल्यानंतर हे द्वार खोलण्यात येतं. तसंच पलीकडनं जास्त गर्दी झाल्यावर दर्शन मंडप सुद्धा उघडण्यात येतो. आणि त्यानंतर ना indrayani चा घाट परिसर आहे. नवीन व्ह्युअर्सला आणि सगळ्या एकूणच रसिक मायबाप प्रेक्षकांना सांगू इच्छितो की आपण दर एकादशीला आपल्या चॅनलवरती एकादशी वारी यूट्यूब चॅनलवरती महाराष्ट्रातील वेगवेगळ्या संतांचे दर्शन घडवणार आहे आणि इतरही धार्मिक व्हिडिओ असणार आहे. आता श्रावण सोमवार निमित्त व्हिडिओ येतात, ते गणपती, नवरात्र असे वेगवेगळे देवांचे जन्म असतील बरेचसे आणि ऐतिहासिक काही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहेत भविष्यात. तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्यानंतर बेल आयकॉनमध्ये ऑल सेक्शन प्रेस करा, लाईक करा, के कमेंट करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. तसेच आता देहूतील इतर मंदिरे जी आहेत ती आपण टप्प्याटप्प्याने इथून पुढच्या एकादशीला घेणार आहेत. आणि प्रत्येक मंदिराची खासियत आहे काही, त्याच्याबद्दलचा इतिहास असतो, त्यामुळे एका व्हिडिओमध्ये मांडणं शक्य नाही, त्याचा सेपरेट व्हिडिओज करावा लागणार आहे आपल्याला. त्यामुळं जरूर चॅनल पाहत राहा. तसेच आत्ताचे पंढरपूर शिवारी संत एकनाथ महाराजांचा पालखी सोहळा पैठण ते पंढरपूर हाही आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. तसेच अजून बरेच धार्मिक व्हिडिओ आहेत, तर नक्की व्हिजिट करा जुन्या व्हिडिओ व्हिडिओ सेक्शनमध्ये जाऊन. आता श्रावणी सोमवार आलेला आहे शेवटचा पाचवा, तर त्या निमित्ताने आपण शेवटचं एक शिवमंदिर घेणार आहे चिंचणी या गावातील. तर सोमवारी या चॅनलवरती तो व्हिडिओ येऊन जाईल, तर तोही व्हिडिओ आपण पाहू शकता. रामकृष्ण हरी, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.